नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण hingoli व Washim market चे रिअल soyabean चे बाजारभाव बघणार आहोत. तर व्हिडिओ चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे पंचवीस एक दोन हजार चोवीस. खालील बाजार समिती आहे hingoli. आज hingoli market ची soyabean ची आवक आलेली आहे एक हजार पन्नास क्विंटलची आणि soyabean चा जास्तीत जास्त दर आहे छेचाळीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे Washim. बाजार समिती आहे Washim. तर आज Washim market ची soyabean ची आवक आलेली आहे अठराशे क्विंटलची आणि soyabean चा जास्तीत जास्त दर आहे पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल.
बघा मित्रांनो, या मालाला भाव लागलेला आहे पंचेचाळीसशे नव्वद रुपये. या क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. बघा, बारा झिरो आठ व्हरायटी आहे.
तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.